हॅलो मित्रांनो, नमस्कार. इंजिनियर एक ट्रेडर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण मार्केटमध्ये आज काय घडले म्हणजेच आजचा बघूया काय घडले नेमकं आणि नंतर बघूया सहा मार्चसाठी काही लेवल्स बघूया. आज मार्केट जवळपास काल अमेरिकेचं मार्केट म्हणजेच डाऊ जोन्स जवळपास दीड दीड पर्सेंट पडला होता, म्हणजे साडेसहाशेच्या साडेसहाशे पॉईंटच्या आसपास कोसळला होता. तरी पण आपलं मार्केट आज गॅप डाऊन होऊन चांगली जवळपास अडीचशे पावणे तीनशेची मुवमेंट दिली मार्केटने, निफ्टीने वरच्या साईडला. तर आज मा त्यानंतर मार्केटमध्ये दुसरं मुवमेंट होण्यासाठी बाकीचे दोन दोन तीन कारणं आहेत, ते पण बघू. अमेरिकेची जी टेन इयरची बॉन्ड यील्ड आहे ती जवळपास टू मंथ जे दोन महिन्यांच्या लो लेवलला आली आहे. दहा year ten year bond yield जी आहे अमेरिकेची ती जवळपास टू मंथ लोला आली आहे. त्यानंतर डॉलर इंडेक्स डॉलर इंडेक्ससुद्धा अमेरिकेचा जवळपास ह्या ह्या दोन दिवसात जवळपास दोन पर्सेंटनं कोसळला आहे. त्यानंतर आम आपल्या बाजाराला वर जाण्याचं प्रमुख दुसरे कारण तिसरे कारण म्हणजे क्रूड ऑइल जवळपास चार मंथ लो आलेला आहे क्रूड ऑइल. त्यामुळे जवळपास मला तर वाटतं निफ्टीने या कारणास्तव मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह मोमेंटम आलेला आहे. तर बघूया आज मार्केटमध्ये काय घडलं. सकाळी नऊ पंधराला मार्केटने गॅप डाऊन होऊन गॅप डाऊन ओपन होऊन ही कॅन्डल तयार केली. त्यानंतर मार्केटने अपसाईड मुवमेंट कंटिन्यू केलं. त्यानंतर मार्केटने जवळपास साडे अकराच्या सुमारास मार्केटने बावीस तीनशे, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे कालची बावीस तीनशे हा जो Resistance होता आपला, तो Resistance मार्केटने ब्रेक केला. वरच्या साईडला एक मुवमेंट दिली. बावीस तीनशेपासून मार्केटने जवळपास जवळपास मार्केटने बावीस तीनशेपासून तर बावीस तीनशे एक्क्याण्णव जवळपास मार्केटने तीनशे एक्क्याण्णवचा हाय मारला बावीस तीनशे एक्क्याण्णवचा. त्यानंतर मार्केटने पुन्हा तिथे एक इन्व्हर्स हॅमर करून मार्केट पुन्हा बावीस तीनशेकडे बावीस तीनशेला पुन्हा मार्केटने टच केले. त्यानंतर पुन्हा आता आपण काही सपोर्ट आणि Resistance बघूया. मेन पहिला सपोर्ट बघा. आता पहिला सपोर्ट आपल्याला मार्केटने जवळपास बावीस तीनशेच्या वर क्लोजिंग दिलेली आहे, ती म्हणजेच बावीस तीनशे पन्नासच्या आसपास मार्केट निफ्टीने क्लोजिंग दिली आहे. त्यानंतर मार्केटचा पहिला सपोर्ट हा झाला बावीस तीनशे.
मार्केट जोपर्यंत बावीस तीनशेच्या वर आहे तोपर्यंत कंटिन्युअस करू शकता, म्हणजेच वरच्या साईडला मुवमेंटन येऊ शकते. त्यानंतर मार्केटने बावीस तीनशे हा जर सपोर्ट ब्रेक केला तर मार्केट लवकरच बावीस शंभरचा टप्पा गाठेल. तर बघूया, पहिला जो आपला पहिला जो सपोर्ट आहे आपला मार्केटचा बावीस तीनशे, त्याच्यानंतर दुसरा बावीस शंभर हा दुसरा सपोर्ट आहे, त्याच्यानंतरचा तिसरा सपोर्ट आहे आपला बावीस हजार. आणि Resistance बघूया, Resistance बावीस चारशे पन्नास हा पहिला Resistance आहे आणि बावीस पाचशे पन्नास हा दुसरा Resistance आहे. बावीस पाचशे बावीस पाचशे हा मेन सपोर्ट आहे. बावीस पाचशे जोपर्यंत मार्केट बावीस पाचशे बावीस साडे बावीस पाचशे पन्नास जोपर्यंत मार्केट बावीस पाचशे पन्नास हा Resistance तोडत नाही तोपर्यंत मार्केटमध्ये कंटिन्युअस वरच्या साईडला एक मोठा मूव येऊ शकतो. त्यानंतर मार्क आता आज जी डोनाल्ड ट्रम्पची बैठक झाली त्या बैठकीत जवळपास डोनाल्ड ट्रम्पने इंडियावर सुद्धा जवळपास रेसिप रेसिप्रोकल टेरिफ म्हणजेच आपल्यावर सुद्धा इन भारतावर सुद्धा डोनाल्ड ट्रम्पनं शंभर टक्के टेरिफ लागू होणार ते आज घोषणा केली. पण ते तो टेरिफ शंभर टक्के टेरिफ हा कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये लागणार आहे? फार्मा सेक्टर असेल, त्यानंतर ॲटो सेक्टर आणि पुन्हा मेटल या प्रमुख सेक्टरवर येत्या दोन एप्रिलपासून हा शंभर टक्के टेरिफ लावणार आहे डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितले आहे. त्यानंतर मार्केटचे पाहिले आपण प्रमुख कारणं, बघू उद्या काय काय होते मार्केटमध्ये. व्हिडिओ आवडले असल्यास मित्रांनो कमेंट करून सांगा आणि लाईक सबस्क्राईब करा.